અરે આય નહી સંજય આયકા આયાર

सो त्या प्रमाणे हांवें तें त्याप्रमाणे हा ते झाडूनफेन्स करून आतां तूं टायम वेस्ट करणारा इमिजिएटली ट्रान्सफर वॉरंटाक म्हणजे ट्रान्सफर वॉरंट इन द सेन्स आम्हाला कोर्टाकडल्या घेऊचे पडले तेंच्या कस्टडीन त्यांच्या कस्टडीतल्या आमक तरी असताना जे ते पहिली ते एका दिसतं बरे ना आपल्या म्हणून हॉस्पिटला हॉस्पिटला ॲडमिट जायना ते ती कस्टडी जायना जसे ते बरे झाले एक दिस एक दिसून सुटलं मिन टायम हवे पी आयक सांगले पी आय जवळजवळ आठ काय दहा स्टाफ ते दोवलेले आठ काय दहा स्टाफ इतल्याक दलेले बय चांस समज ते थंच्या सुटले आणि समज ना झाले तुम्ही फाल्या किती म्हटले की कि आम्ही तुमक उतर दिलं आणि तुम्ही हाना म्हटलं हे काही पहिलीच सांगलं की डायरेक्ट स्टाफ चालला आहे हा कमी पडल्यावर कोता आता बसला आहे की वयता बाबा ते खे उप कोर्टाकडे पोलीस स्टेशनाकडे आणि बाहेर रस्त्यावर स्टाफ जसे ते काय ही जायना का मला जा रिमांडाय त्यांना त्यांच्यानी म्हणतात जेसी मार जेसी मार म्हणतो घराकडे काढले आणि त्यांनी ट्रान्सफर वॉरंट आमचा असं आम्ही मागलेलो काढले नाही आता असं झालं की आम्ही आता हाडला नाही आता समज हर हा एक दिवसान बेल आम्ही आम्ही मागता त्या जेसी सी जे सी मागले त्या बेल जाऊन कियाक ते सांगतं ते आजून बेल सुद्धा घालू ना सो ती बेल प्रोसेस जातली आणि दोन तीन दीस उदर कष्ट चान्स पडतो की एक दिसा फाल्या सुट्टी फाल्या सुट्टे आता जे सी आजूनच किंवा आम्ही ट्रान्सफर वॉरंटार ट्रान्स्फर वॉरंटानं हाले त्या ट्रान्सफर वॉरंटान हा उपांतरात आता इमिजिएटली प्रोड्यूस करटात प्रोड्यूस जोपर्यंत थोडी धंदा आमचा कायच रे हासर काहीच ना तू जा शकता ना म्हणतो ना सरळ सगळ्या फुड्यान पण आरटीआयम हा तुला दिवप शकता पण हॉर्मेलिटी झालं तुमचे किती डिमांड असले तितकेही केलं आज कधी हे सांगता पहिले सारखे तू आता मला इतकी वर्ष आणि तू जाणा हा उतर उतर विचार दिले सांगले दिसलं तो हा जेव्हा उतरले हा स्विधी तुकडे बाकी त्यांना तरी आता हाय सांग आता काल किती झालं इश्यू सांगा त्या अरेस्ट भाग हाडू नको अरेस्ट करून घेतले खान कोणी मारले किती केलं सगळे झाले त्या टायम ते कस्टडीन असा कस्टडीन असताना जर आता तू म्हणता आम्ही काय करचे ना तू म्हण तुका विश्वास असा ता कोणाची विषय असेल तू कोण तरी चुकून मारले आमची सर्विस घालता मग तुम्ही ही एकदा पहिली आज पोलीस असा हरच्या खुशच्याच गावचे आता हा म्हटलं बाबा मडगावच्यान आहे हे तुमच्याच पोलिसात सर्व्हिस घालता मला मोर ओवर हा सर कोड ऑफ कंडक्ट झाला आणि किती करून ते आता हा तुम्हाला इतकंच सांगता माझ्या कस्टडीन जर हाय दी फाल्या सुट्टा आणि कायदेशीर सांगतो आता आम्ही त्याला जेसीन घालतात ते तीन चार दीस सुटचे ना आम्ही अरेस्ट करता दाखयता म्हणून सांगून आम्ही ज्या उतर दिलं हाय किती पैर त्या दिसा तुम्ही ऑफेन्स रेजिस्टर केला नसतो

মারলি <muchas>